नमस्कार भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पवित्र आणि भक्तिमय चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय विशेष दिवसाबद्दल, तो म्हणजे कार्तिकी एकादशी. कार्तिकी एकादशी म्हणजे काय? ही एकादशी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येते. या दिवशी भगवान श्री विष्णू जागृत होतात, म्हणजेच चातुर्मास संपतो आणि देव पुन्हा आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. ही एकादशी सर्व एकादशींपैकी सर्वात पवित्र आणि फलदायी मानली जाते. या दिवशी उपवास करणे अत्यंत शुभ असलं तरीही सगळ्यांना उपवास करणं शक्य होत नाही. कोणाचं आरोग्य, कोणाचं काम किंवा घरची जबाबदारी यामुळे उपवास जमत नाही. पण काळजी करू नका, शास्त्र सांगतं, जर तुम्ही उपवास नाही केला तरीही एका विशेष वस्तूचा उपाय केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. तो उपाय काय आहे? या दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी फक्त तुळशीच्या झाडाजवळ एक पवित्र वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू म्हणजे तांदूळ आणि तुपाचा दिवा. होय, एवढंच. पण ती कृती शुद्ध मनाने केली पाहिजे. का तांदूळ आणि तूप? तांदूळ म्हणजे शांती, समृद्धी आणि संपन्नतेचं प्रतीक आणि तूप म्हणजे सात्विकता आणि दैवी प्रकाश. ही दोन गोष्टी तुळशीच्या जवळ ठेवल्या तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि लक्ष्मीमाता स्वतः त्या घरात प्रवेश करतात. कधी ठेवायचे तांदूळ? कार्तिकी एकादशीच्या रात्री संध्याकाळी सूर्यास्तानंतर, जेव्हा आकाशात तारे उमटायला सुरुवात होते, त्यावेळी तुळशीदेवी आणि विष्णू दोघेही एकत्र आशीर्वाद देतात. विधी कसा करायचा? घर स्वच्छ करा आणि तुळशीच्या कुंडीजवळ उभं राहा. एका छोट्या ताटात स्वच्छ तांदूळ घ्या. त्या तांदळावर एक तुपाचा दिवा ठेवा. तुळशीला पाणी अर्पण करा आणि दिवा पेटवा. दिवा लावताना म्हणा हा मंत्र पेक्षा जास्त, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम श्री लक्ष्म्यै नमः. हे दोन मंत्र कमीत कमी 11 वेळा म्हणा. हे केल्याने काय होतं? घरात धनलक्ष्मीचा वास वाढतो, पैशांची तंगी कमी होते, जुनी कर्ज फिटायला लागतात, अडथळे आणि संकट दूर होतात, घरात शांती आणि समाधान टिकतं. जर उपवास नाही केला तरी तुमचं मन भक्तिमय असेल, तुमचं कर्म शुद्ध असेल आणि तुम्ही तुळशीजवळ दिवा लावला असेल तर तेही उपवासाएवढंच पुण्य देतं. त्या दिव्याच्या प्रकाशात काय करावं? त्या दिव्याजवळ बसून काही क्षण श्री विष्णू सहस्रनाम मधील काही नावे म्हणा किंवा फक्त श्री विष्णू आमच्यावर कृपा करा असं म्हणा.
मनापासून बोललेलं एक वाक्य भगवान विष्णूला नक्की ऐकू येतं. त्या तांदळाचं काय करायचं? सकाळी उठल्यावर तो तांदूळ उचलून पक्ष्यांना, गायींना किंवा गरजू व्यक्तीला द्या. असं केल्याने तुमचं दान पूर्ण होतं. शुद्ध हेतूने केलेलं हे दान भगवान विष्णूला अतिशय प्रिय असतं. एक खास गोष्ट लक्षात ठेवा, दिवा लावताना कधीही मागे वळून जाऊ नका. त्या ज्योतीकडे पहा, हात जोडून प्रार्थना करा आणि शांतपणे तेथून निघा. त्या प्रकाशात तुमचं नशीब उजळतं. त्या रात्री काय टाळावं? राग, वाद, अपशब्द, खोटं बोलणं, कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान, तुळशीला तोडणं किंवा तिला पाणी न घालणं. हे टाळलं तर तुमची पूजा अधिक फलदायी ठरेल. कर्जमुक्तीसाठी छोटा मंत्र पेक्षा जास्त ओम श्री विष्णवे नमः. कर्ज मेहर हरे विष्णू धन देही नमोस्तुते. हा मंत्र 5 वेळा म्हणा आणि दिव्याकडे बघा. हे केल्याने धनप्रवाह वाढतो आणि कर्ज हलकं होतं. कार्तिकी एकादशीचं दान. या दिवशी एखादं फळ, तांदूळ किंवा गहू दान करा. दान केल्याने तुमच्या कुटुंबाचं कर्म शुद्ध होतं आणि भाग्य वाढतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी छोटा उपाय. तुळशीजवळ ठेवलेला दिवा विझल्यावर त्या दिव्यातील थोडं तूप हातावर लावा आणि कपाळावर टिपका मारा. याने लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. या दिवसाचं तत्वज्ञान. एकादशी म्हणजे आत्मशुद्धीचा दिवस. त्या दिवशी देवाचा विचार, दान आणि प्रकाश आपलं नशीब उजळवतात. जर तुम्ही उपवास केला नाही तरीही मनात श्रद्धा असेल आणि तुळशीजवळ हा एक दिवा लावला असेल तर विष्णू आणि लक्ष्मी दोघेही तुमच्या घरी येतात. म्हणून लक्षात ठेवा, उपवास नाही झाला तरी चिंता करू नका. फक्त संध्याकाळी तुळशीजवळ तांदळावर तुपाचा दिवा लावा आणि म्हणा, पेक्षा जास्त, हे श्री विष्णू, आमचं कर्ज फेडा, आमचं घर सुख शांतीनं भरा. पेक्षा जास्त, हे लक्ष्मी माता, हे विष्णू, या एकादशीच्या पवित्र दिवशी आमच्या घरी प्रकाश राहू दे, आमचं मन आणि जीवन समृद्ध होऊ दे. मित्रांनो, हे लहानसं पण अत्यंत प्रभावी कर्म आहे. विश्वास ठेवा, तुळशीजवळ लावलेला तो एक दिवा तुमच्या जीवनात प्रकाश आणेल, कर्ज फिटेल, पैसा येईल आणि घरात लक्ष्मीचा वास कायम राहील. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. जय श्री विष्णू, जय तुळशी माता, जय कार्तिकी एकादशी.